नमस्कार मित्रांनो, मी निलेश तावरे आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपण पाहत आहोत की भगवद्गीतेचा मानवी जीवनावर कसा परिणाम होत आहे. मित्रांनो, मागील भागात आपण भगवद्गीतेतील अठरा अध्यायांपैकी पहिल्या नऊ अध्यायांची थोडक्यात माहिती जाणून घेतली. आता पुढील नऊ अध्यायांची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. अध्याय दहावा विभूती योग म्हणजेच भगवंतांचे ऐश्वर. या अध्यायातून आपल्याला परमेश्वर परमात्मा रूपाने प्रत्येक वस्तूमध्ये या संपूर्ण सृष्टीत प्रवेश करून कशा पद्धतीने व्यापून राहतात याची माहिती मिळते. याचे उदाहरण एका श्लोकातून सांगतो. यच्चापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन न तदस्ति विना यत्स्यान् मया भूतं चराचरम. याचा अर्थ प्रत्येक गोष्टीला एक कारण असते आणि ते कारण किंवा बीज म्हणजे परमेश्वर श्रीकृष्ण आहेत. या भौतिक आणि आध्यात्मिक जगामध्ये बळ, सौंदर्य, वैभव आणि उदात्तीपणाचे प्रदर्शन करणाऱ्या सर्व घटना या श्रीकृष्णांच्या दैवी शक्ती तथाच ऐश्वर्य ऐश्वर्याचा किंवा समृद्धीचा एक आंशिक भाग कसा आहे याची माहिती मिळते. अध्याय अकरावा विश्वरूप दर्शन योग म्हणजेच या अध्यायामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिव्यदृष्टी प्रदान करून आपले विराट रूप दाखवले. या अध्यायात श्रीकृष्णांनी अस्थायी विश्वरूप, सर्वभक्षक काळाचे रूप आणि चतुर्भुज विष्णुरूपही दाखवले. या अध्यायातून आपणास परमेश्वराची व्याख्या काय आहे याची माहिती मिळते. मित्रांनो, त्यासाठी आपणाला गॉडचा अर्थ कळला पाहिजे की गॉड म्हणजे काय. तर गॉड म्हणजे G for generator, O for operator आणि डी फॉर डिस्ट्रॉयर, म्हणजेच निर्माणकर्ता, पालनकर्ता आणि विनाशकर्ता. याचे विश्वरूप कसे आहे याची माहिती मिळते. अध्याय बारावा भक्तियोग, परमेश्वराची प्रेममयी सेवा. मित्रांनो, या भौतिक जगामध्ये प्रत्येकाला जर श्रीकृष्णाने शुद्ध प्रेम प्राप्त करून घ्यायचे असेल तर भक्तियोग सर्वात श्रेष्ठ कसा आहे याची माहिती या बाराव्या अध्यायातून आपणास मिळते. तसेच आपल्यामध्ये भक्तिभाव निर्माण करून आपल्याला सर्वोत्तम कसे बनायचे आहे त्यासाठी एक श्लोक सांगतो की मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमामताः. म्हणजे परमेश्वर श्रीकृष्ण आपल्याला एका श्लोकातून सांगतात की जे लोक आपले मन माझ्या साकार रूपावर स्थित करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात ते माझ्या मते सर्वोत्तम भक्त आहेत. मित्रांनो, हा बारावा अध्याय सुद्धा खूप महत्त्वाचा आहे बरं का. तेरावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग म्हणजे प्रकृती, पुरुष आणि चेतना. या अध्यायातून आपणाला क्षेत्र, क्षेत्रज्ञ आणि परमात्मा यांच्यातील भेद कसा आहे, आपला देह म्हणजे जड पदार्थ आहे हे मनुष्याला समजू शकते. त्याचबरोबर हे शरीर चोवीस तत्वांनी कसे बनले असून या चोवीस तत्वांच्या पलीकडे एक आत्मा आहे आणि त्या आत्म्याच्याही पलीकडे एक श्रेष्ठ परमात्मा आहे. आत्मा आणि परमात्मा भिन्न कसे आहेत हे या अध्यायातून आपणाला समजते. अध्याय चौदावा गुणत्रय विभाग योग म्हणजेच त्रिगुणमयी माया. या अध्यायातून आपणाला सर्व देहधारी जीव म्हणजेच आपण सत्व, रजस, तमस या तीन भौतिक प्रकृतींच्या गुणांच्या नियंत्रणाखाली कशा पद्धतीने आहोत, तसेच हे तीन गुण म्हणजे काय, आपल्याला कसे ते नियंत्रित करतात, त्यांच्या पलीकडे जाऊन आपण मुक्त कसे होऊ शकतो आणि ज्याने मुक्तावस्था प्राप्त केली आहे त्याची लक्षणे कोणती याची माहिती मिळते. अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योग म्हणजेच परमपुरुषाचा योग. मित्रांनो, स्वतःला शुद्ध आणि बुद्धिमान होण्यासाठी श्रीकृष्णांच्या विचारांचा स्वीकार करून भक्तियोग सेवेमध्ये म्हणजेच भक्तिमय सेवेमध्ये नियुक्त झाले पाहिजे. जोपर्यंत मनुष्य परमेश्वराच्या विचारांचा स्वीकार करत नाही तोपर्यंत तो कितीही बुद्धिमान असला तरी खऱ्या अर्थाने बुद्धिमान असू शकत नाही. त्यासाठी परमेश्वर एका श्लोकातून या सृष्टीचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतात की ऊर्ध्वमूलमदशाखम अश्वत्थं प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्तौ वेद स वेदवित्. म्हणजेच भौतिक संसाररूपी वृक्ष हा आध्यात्मिक संसाररूपी खऱ्या वृक्षाचे केवळ प्रतिबिंब मात्र आहे. या भौतिक संसाररूपी वृक्षात आसक्त असणाऱ्या माणसाला मोक्ष मिळत नाही. तथापि ज्या मनुष्याला आध्यात्मिक संसाररूपी वृक्षाची जाण असते तो स्वतःच्या आत्म्याची उन्नती करू शकतो. अध्याय सोळावा, दैवासुर संपद विभाग योग, म्हणजे दैवी आणि असुरी स्वभाव. या सृष्टीत शास्त्राच्या नियमांचे उल्लंघन करून मनाप्रमाणे जीवन जगणारे आणि आसुरी गुण असणारे लोक नीच योनीत जन्म घेतात आणि संसारामध्ये अधिकाधिक बांधले जातात व जे दिव्य गुणसंपन्न असतात जीवनात विधिनियमांचे व्यवस्थितपणे पालन करतात आणि शास्त्रांच्या आदेशानुसार वागतात ते क्रमशः आध्यात्मिक उन्नती प्राप्त करतात. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, म्हणजेच श्रद्धेचे तीन प्रकार. भौतिक प्रकृतीच्या तीन गुणानुसार तीन प्रकारच्या सुद्धा श्रद्धा आहेत. रजोगुणी तथा तमोगुणांच्या मनुष्याला क्षणभंगूर फळे कशी प्राप्त होतात आणि सत्वगुणी मनुष्याला शास्त्राच्या आदेशाप्रमाणे केलेली कर्मे त्याच्या हृदयाचे शुद्धीकरण कसे करते याची माहिती मिळते. यावर एक श्लोक सांगतो की यजन्ते सात्विका देवान यक्ष रक्षांसी राजसा प्रेतान भूतगणांश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. सात्विक मनुष्य देवतांचे पूजन करतात, राजसिक मनुष्य राक्षसांचे पूजन करतात आणि तामसिक मनुष्य भूत प्रेत आदी इत्यादींचे पूजन करतात. म्हणजेच आपण केलेली पूजा आपणास काय फळ देते याची माहिती या अध्यायातून आपणाला मिळते. आता सर्वात शेवटचा अध्याय की जो जीवनाचे खरे महत्त्व सांगतो. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, म्हणजेच गीतेचा निष्कर्ष. वैराग्य आणि मानवी चेतना तथा कर्म यावर प्रकृतीच्या तीन गुणांचा परिणाम याविषयीची माहिती भगवान श्रीकृष्ण सांगतात. तसेच ब्रह्म साक्षात्कार, भगवद्गीतेचे महात्म्य, आपल्या चारित्र्यामध्ये कसा बदल करायचा, त्याबरोबरच गीतेचे अंतिम निष्कर्ष याचाही उपदेश या अध्यायात परमेश्वर करतात. म्हणजे या ज्या चारित्र्यामध्ये ज्ञान, भक्ती आणि योग या तिघांचा मधुर संगम होऊन सुसंवाद निर्माण झाला आहे, तेच चारित्र्य सर्वात उदात्त होय. तसेच आपणाला माहीत आहे का सर्वोच्च धर्म काय आहे? परमेश्वर श्रीकृष्ण असे म्हणतात की सर्वतोभावे किंवा भक्तिभावाने शरण गेल्यावर जो धर्म मनुष्याला सर्व पापातून मुक्त करून ज्ञान प्रदान करतो आणि त्याला परमेश्वराच्या दिव्य धामात प्रवेश मिळवून देतो तो खरा सर्वोच्च धर्म आहे. मित्रांनो, आपण भगवद्गीतेच्या अठरा अध्यायात श्रीकृष्णांनी कशा प्रकारे मार्गदर्शन केले याची थोडक्यात माहिती बघितली. आता आपण भगवद्गीता कशी वाचायची व कोणत्या अध्यायापासून आपण भगवद्गीता चालू करणार आहोत याच्या माहितीसाठी आपल्या जीवनज्ञान ज्योतिष वास्तू आणि अंकशास्त्र या चॅनेलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. नमस्कार.